बघा, एका कोनाचा कोटीकोन व पूरक कोन यांचे गुणोत्तर 6:15, तर त्या मूळ कोनाचे व पूरक कोनाचे गुणोत्तर किती असा प्रश्न. कोटीकोन आणि पूरक कोन ह्या संकल्पना आम्ही शिकल्या. ज्या दोन कोनांच्या मापाची बेरीज 90 अंश ते दोन कोन परस्परांचे कोटीकोन. ज्या दोन कोनांच्या मापाची बेरीज 180 अंश ते दोन कोन परस्परांचे पूरक कोन असतात, हे आम्ही शिकलो. आता लक्ष बारकाईनं द्या, इथं एक आकृती काढतो, त्याच्यामध्ये इथं मी स्टार करतो. हा स्टार केलेला कोन म्हणतो की माझा कोटीकोन, ज्याच्यामध्ये हे काळे ठिपके, माझा कोटीकोन आणि माझा पूरक कोन ज्याच्यामध्ये हे लाल ठिपके आहे, हा स्टार केलेला कोन, हा कोन प्रत्येक कोणाला नावं देत बसलं म्हणजे गणित भरपूर लांबते, भरपूर वेळ खाते. म्हणून हा स्टार ज्या कोनाच्या अंतर्भागामध्ये मी दर्शवला, हा कोन म्हणतो की माझा हा कोटीकोन ज्याच्यामध्ये काळे ठिपके आहेत आणि माझा पूरक कोन यांचं गुणोत्तर 6:15 आहे. किती आहे गुणोत्तर? 6:15. हे गुणोत्तर मित्रांनो मी इथं दर्शवतो. इथं कोटीकोन आणि पूरक कोन यांचं गुणोत्तर गणित म्हणते 6:15. ओके, आता याच्यावर मुख्य प्रश्न आपल्याला असा विचारला लेकरांनो की तर त्या मूळ कोनाचे व पूरक कोनाचे गुणोत्तर किती? तर त्या मूळ कोनाचे आणि पूरक कोनाचे गुणोत्तर आकृतीतून समजावून सांगा सर. तर त्या मूळ कोनाचे म्हणजे ज्याच्यामध्ये स्टार असलेला हा कोन, या मूळ कोनाचे त्याच्या पूरक कोनाशी, मग त्याच्या पूरक कोनाशी म्हणजे आता ही रेषा प्रमाणित नाही मानायची, त्याच्या पूरक कोनाशी म्हणजे हा त्याचा पूरक कोनाशी संपूर्ण असलेलं गुणोत्तर किती असा प्रश्न विचारला. आपल्याला उत्तरापर्यंत जायचं कसं लक्षात घ्या. कोटीकोन आणि पूरक कोन ह्या कोनाचा कोटीकोन आणि पूरक कोन यांचं गुणोत्तर 6:15 आहे, ही गोष्ट क्लिअर. आता मित्रांनो पूरक कोनांच्या जोडीचं माप 180 अंश असते, 180 वजा त्याच्यातून कोटीकोनांच्या जोडीचं माप 90 अंश असते, ते माप वजा करा, बराबर हे गुणोत्तर चलपद यक्स वापरून वजा स्वरूपात मांडा. कशासाठी सर? तर आपल्याला प्रथमतः या कोनाचं माप काढायचं. ओके, ही वजाबाकी इथं 90 सर आणि हा फरक 9 एक्स सर. 90, आता हे 9 भागीला समोर एकटा एक्स, हा भाग गेला 10 10 अंश बराबर एक्स आलं. मग आलेलं उत्तर म्हणजे या स्टार केलेल्या कोणाचं का नाही, या गुणोत्तराला 10 गुणा म्हणजे 6 गुणीला 10. हे जे कोटिकोन आहे ना, कोटिकोन आणि हा पूरक कोन यांचं गुणोत्तर 6:15 आहे, याला 10 गुणायचं म्हणजे हा कोन 60 अंशाचा आणि हा लेकरांनो 150 अंशाचा. हा कोन कळाला तुम्हाला. याचं माप आलं लेकरांनो 60 अंश आणि याचं 150 अंश. ओके, आता एक मुख्य प्रश्न इथं असा की मूळ कोनाचे, तर त्या मूळ कोनाचे पूरक व पूरक कोनाचे गुणोत्तर किती. इथं हा जो कोन आहे याचा कोटिकोन 60 अंशाचा आला आणि कोटिकोनाच्या जोडीचं माप 90 अंश असते. मग याचं जर 60 अंश आहे, हा जो इथं 90 अंशामध्ये हा जो इथं लंब दिसतो याच्यामध्ये अंतर्भागात हा एक कोन आणि हा दुसरा कोन, ही कोटिकोनाची जोडी आहे. कोटिकोनाच्या जोडीचं माप 90 अंश असते, त्यामधला हा कोटिकोन 60 अंशाचा. अर्थात हा जो कोन आहे लेकरांनो हा किती अंशाचा असणार हो, 30 अंशाचा असणार. ओके, हा कोन 30 अंशाचा, अर्थात हा स्टार केलेला कोन 30 अंशाचा. आता गणित म्हणते तर त्या मूळ कोनाचे, म्हणजे हा मूळ कोन तो ज्याच्याबद्दल वर्णन गणितात आलं, या मूळ कोनाचे पूरक कोनाचे गुणोत्तर, हा जर 30 आहे तर त्याचा पूरक कोन हा लाल टिंब्यानं मी हा दर्शवला. पूरक कोनाच्या जोडीचं माप 180 अंश. मग 180 लेकरांनो इथं लिहितो वाटल्यास 180 हे पूरक कोनाच्या जोडीचं माप, त्यामधून हा स्टार केलेला कोन 30 अंशाचा आहे, ही वजाबाकी 150 अंश हे माप असेल ह्या टिंबटिंब केलेल्या मूळ कोनाच्या पूरक कोनाचं 150 अंश. ओके, आता हे गुणोत्तर किती हो, मूळ कोनाचे व पूरक कोनाचे गुणोत्तर. इथं लिहितो मी तुम्हाला समजावं म्हणून अक्षरात मूळ कोन आणि इथं लिहितो पूरक कोन. ओके, लक्षात यालं तुमच्या. हा मूळ कोन ज्याच्याबद्दल गणितात वर्णन आलेलं आहे, मूळ कोन आहे सर 30 अंशाचा आणि त्याचा हा जो पूरक कोन आहे जो लाल टिंब्याने मी दर्शवला 150 अंशाचा, याचं गुणोत्तर काढायचं म्हणजे काय करायचं, ह्या दोन संख्या एकमेकाला भागीला आहेत, शून्याला शून्य कटलं सर. आता हा भाग सुद्धा द्या संक्षिप्त रूप, अर्थात 3 1 3 सर आणि 3 5 15, एकाच 5 एकाच 5 हे त्या मूळ कोनाचं पूरक कोनाशी असलेलं गुणोत्तर आहे. हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलं आहे.